शिवसेनेच्या जिल्हा संघटिका शाकेरा जमादार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे कार्यालय म्हणजे शाकेरा जमादार यांचे कार्यालय. शिवसेना नेते नितीन बानगुडे पाटील. मिरजेत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा संघटिका शाकेरा जमादार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे नेते नितीन बानगुडे पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सर्वसामान्यांच्या हाकेला धावणाऱ्या शाकेरा जमादार यांची नुकतीच शिवसेना उबाठा गटाच्या जिल्हा संघटिका या पदावर नियुक्ती झाली आहे. त्यांच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन समयी शिवसेनेचे नेते नितीन बानगुडे पाटील यांनी हजेरी लावली होती. यावेळी जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, शिवसेना नेते पप्पू शिंदे, युवासेना प्रमुख कुबेरसिंग राजपूत, मिरज शहर अध्यक्ष सुरेश भोसले, मिरज शहर अध्यक्ष बाळासाहेब हत्तेकर, उपजिल्हा प्रमुख स्नेहल माळी, सरोजिनी माळी, ज्योती केंगार, अर्चना चाको, पॉल चाको, फरनाज सय्यद, उपशहर प्रमुख समीना हवालदार यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी नितीन बानगुडे पाटील यांना संपूर्ण जगभरात मिरजेची ओळख असलेली तंतुवाद्य प्रतिकृती देऊन त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. शाकेरा जमादार या सर्वसामान्यांच्या हाकेला धावणारे व्यक्तिमत्व असल्याने ते हे जनसंपर्क कार्यालय सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे केंद्र ठरेल असा विश्वास नितीन बानगुडे पाटील यांनी व्यक्त केला.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सातत्यानं काम करतोय. याच पक्षाची मिरजची धुरा महिला संघटिका म्हणून आमच्या शकीराताई जमादार पार पाडतायत. समाजकारणामध्ये सातत्यानं अग्रेसर असणाऱ्या शकीराताई त्यांच्या कार्याला एक नवी ओळख देण्याच्या दृष्टिकोनातनं आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करतायत. मी सुरुवातीलाच त्यांच्या या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. माझ्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत आहेत, आमची महिला आघाडी इथं आहे, आमचे मखदूम साहेब आहेत, अरविंदजी आहेत. ही सगळी मंडळी ही सातत्यानं लोकांच्या अडीअडचणीला, प्रश्नाला धावून जाणारी मंडळी आहे. निश्चितच शकीरताईंचं कामही त्याच पद्धतीचं आहे. त्यांच्या या कार्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना अपेक्षित असणारं कार्य त्यांच्या हातून घडू द्या आणि हे कार्यालय सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे, महिलांच्या अडीअडचणी सोडवणारं ठरावं आणि इथं चोवीस तास लोकांचा राबता राहावा असं मी म्हणणार नाही. इथं शुभेच्छा द्यायला त्यांना जरूर लोकांनी यावं, पण त्यांच्या कार्यानं या भागातल्या लोकांच्या अडचणी सुटतील आणि अडचणी घेऊन इथं कुणी येणार नाही अशी मी निश्चितपणे आशा करतो. पुन्हा एकदा शकीराताईंना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.